त्या धमक्या ऐकून थक्क झालेल्या उर्वीनं सोनियाकडे बघत एक तिखट प्रश्न केला, तू स्वतःला समजतेस कोण? आणि एक सणसणीत चपराक देऊन उत्तर देण्याच्या तयारीत असतानाच एकदम तिचा स्वर बदलला. नजरेतील क्रोध नाहीसा झाला आणि मृदू समजूत काढण्याच्या स्वरात ती बोलू लागली, तू घरी परतलं पाहिजे. मी तुझी मोठी बहीण आहे. उर्वी एकदम गोंधळली. एकाएकी काय झालं हे? ही एवढी वितळली कशी? ती जाणण्याकरता मागे वळली. तिला माहीत नव्हतं अंकुश तिच्या मागे येऊन उभा होता. सोनिया त्याच्याकडे टक लावून बघत होती. सोनियानं त्याच्या आखीव रेखीव चेहऱ्याकडे एक टक बघत त्याचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. दरम्यान अंकुशनं तिच्याकडे ढुंकूनही बघितलं नाही. त्याची नजर उर्वीच्या भेदरलेल्या चेहऱ्यावर होती. भीतीनं ती पांढरी फट्ट पडली होती. तुला बरं वाटत नाहीये का? नाही, मी बरी आहे. माझ्याबरोबर ये. उर्वीची नजर मत्सरानं तिच्याकडे पाहणाऱ्या सोनियाकडे गेली. अंकुशच्या सेक्रेटरीनं उर्वीला लवकर येण्यासाठी खुणावलं. सोनियाच्या चेहऱ्यावरचा रंग पार उतरला होता. ती तिथेच उभी राहून हे सर्व बघत होती. उर्वी त्याला ओळखते? हे शक्य नाही. उर्वी एक दुय्यम दर्जाची सेलिब्रिटी देखील नाही. पण कोण आहे हा माणूस? त्याचं चालणं बोलणंच सांगतंय तो उच्च कुलीन असणार. सोनिया या सर्व प्रसंगाची साक्षीदार होती. उर्वी अंकुशच्या मागोमाग हॉटेलच्या एका हॉलमध्ये गेली. तिने सकाळच्या खरेदीबाबत पुन्हा आभार व्यक्त केले. त्याने तिच्याकडे न पाहताच, तू इथे कशी? काय करतेस इथे? एका रोलसाठी मी प्रयत्न करते. त्यासंबंधी ऑडिशन आहे तिथे. तसंच दुसऱ्या एका डायरेक्टरला भेटून ऑडिशन देण्याची संधी मिळते का हे पाहण्यासाठी इथे आले. फक्त ओ एवढं म्हणत त्याने पुन्हा तिच्याकडे नीट बघितलं. तुझं काम झालं की मला इथेच भेट. एकत्र जाऊ घरी. मानेनं होकार देत उर्वीनं प्रश्न विचारला, तुम्ही इथे कसे काय आलात? हे हॉटेल आमच्या परिवाराच्या मालकीचं आहे. अंकुशला गुडबाय करत तिने त्याचा निरोप घेतला आणि आपल्या कामाला निघून गेली. ती नजरेआड झाल्याचं बघून त्याने शेजारीच उभ्या असलेल्या आपल्या सेक्रेटरीला विचारलं, ही इथे ऑडिशन द्यायला आली? होय सर, एका काल्पनिक कथेवर आधारलेल्या सिनेमातील एका भूमिकेसाठी त्या ऑडिशन देणार आहेत. शिंदे परिवारच या चित्रपटाला भांडवल पुरवणार आहे. याचं शूटिंगही लवकरच सुरू होणार आहे आणि आपला धाकटा भाऊ यात मुख्य भूमिका करणार आहे.
ती गेली त्या दिशेनं बघत त्याने सेक्रेटरीला सगळं काही सुरळीत करा अशी सूचना दिली. डायरेक्टर रवी तिला त्या गर्दीत दिसले. ती थेट त्यांच्याकडे गेली. Hello Ravi sir. त्याने तिच्याकडे बघत, तू कोण असा प्रश्न केला. मी उर्वी, ATV मूव्हीजची ॲक्ट्रेस. ऑडिशनबाबत काही असेल तर माझ्या असिस्टंटशी बोला, मला त्याबाबत काही माहीत नाही. मला कल्पना आहे सर की ऑडिशनबाबत तुमचे असिस्टंटच सर्व बघतात, पण मी तुमच्याकडे काम मागायला आले नाही. तुम्हाला इथे बघितलं म्हणून तुम्हाला हॅलो करण्यासाठी आले फक्त. तुम्ही दिग्दर्शित केलेली प्रत्येक फिल्म हिट होते. तुमच्या चित्रपटांनी अनेक पातळ्यांवर बरेच पुरस्कार पटकावले आहेत, म्हणून तुमचं अभिनंदन करण्याकरता आले. या सगळ्या ट्रिक्स मला माहिती आहेत मॅडम. या मस्का मारण्यानं काहीही उपयोग होणार नाही, असं म्हणत ते आता निघून गेले. तेवढ्यात त्याच दरवाजातून एक प्रोड्युसर बाहेर आला. त्याची नजर दारासमोरच विचारात गुंग असलेल्या उर्वीकडे गेली. तो तिच्या जवळ आला आणि म्हणाला, तू उर्वी आहेस ना? तिला आश्चर्याचा धक्काच बसला. तिच्या डोळ्यातली चमक परत आली आणि एक स्मितहास्य करत ती म्हणाली, सर, तुम्ही ओळखता मला? हो, मी तुझं काम बघितलं आहे. फार मोठे रोल जरी तू केले नसले तरी तुझ्यात टॅलेंट आहे. तुला एखादा रोल हवा आहे का? नाही सर, मला फक्त ऑडिशनची एक संधी हवी आहे. काळजी करू नको, मी दिग्दर्शकाशी बोलेन. पुढच्या काही दिवसात तुला ऑडिशनचं बोलवणं येईलच. तिला आश्चर्याचा आणखी एक धक्का बसला होता. खरंच? होय, खरंच. चांगली तयारी कर हं. हे आश्वासन घेऊन अत्यंत आनंदानं ती एका मोठ्या लाऊंजमध्ये अंकुशची वाट पाहण्याकरता आली. तो तिथे तिचीच वाट पाहत बसला होता. हातातील कागदपत्राच्या आडून त्याच्या दिशेने येणाऱ्या उर्वीकडे त्यांनी पाहिलं. ती आत्मविश्वासानं पावलं टाकत येत होती. ती जवळ येताच, तू खूप खुश दिसतीये. हो, एका प्रसिद्ध दिग्दर्शकानं माझी ऑडिशन घेण्याचं ठरवलं आहे. त्याच्या नव्या सिनेमात एक रोल देईल तो. मी पहिलं पाऊल उचलल्याशिवाय काहीच होणार नाही हे मला माहिती होतं. माझं नावही या क्षेत्रात आता पसरतंय. एका प्रोड्युसरनं तर चक्क मला माझ्या नावानं हाक मारली. Can you believe it? <laughs> हसत हसत तिने अंकुशचा हात घट्ट धरला. त्याने मान खाली केली आणि काहीशा रागातच तिच्याकडे बघू लागला. ती अजून त्याच आनंदात होती. सॉरी सॉरी, मी आनंदाच्या भरात विसरले. मी परत असं करणार नाही. चला घरी जाऊया, असं म्हणत तो पुढे चालू लागला. तो जणू एखादा सम्राट असल्याच्या थाटात चालू लागला. हा खरोखर कोणीतरी खूप मोठा माणूस आहे. तुम्ही कोणी बिगशॉट आहात का? असो, तुम्ही किती श्रीमंत आहात, तुमचा व्यवसाय किती मोठा आहे याच्याशी माझं काही घेणं देणं नाही, कारण लवकरच आपला डिवोर्स होणार आहे, हो ना? <laughs> डिवोर्सचं तुझ्या लक्षात आहे हे चांगलं आहे. उर्वी कारमध्ये आली. असं बोलताय जणू यापूर्वी तुम्ही कधीच असं काही पाहिले नाही. तू एखाद्या संस्कारी मुलीसारखी वागशील का? जर मी एखाद्या संस्कारी मुलीसारखी वागले तर तू मला डिवोर्स देणार नाहीस का? मी फक्त आशा करतो की आपलं लग्न दोघांनाही सुकर ठरावं. तू देखील काही प्रमाणात या लग्नाला जबाबदार नाहीयेस का? आता दोघेही काही घडलंच नाही असं भासवत खिडकीच्या बाहेर बघू लागले. खरोखर माझा चेहरा लालबुंद झालाय. साहेब, बाईसाहेब, आपण घरी पोहोचलोय. ती मागे वळून म्हणाली. काय करताय तुम्ही? तू का पळतीये? तू लाजली आहेस? मला एकटं सोडा. हात दूर करत उर्वी म्हणाली आणि पटकन घराच्या दिशेने चालू लागली. तिला घराकडे जाताना पाहत त्यानं हताशपणे मान हलवली आणि तो कारमधून बाहेर आला. अंकुश देखील आश्चर्याने थांबला आणि त्या मुलीकडे पाहिलं. रेशम? गोंधळलेल्या अवस्थेत उर्वी काही काळ तिथेच थबकली. काय करावं हे तिला काहीच कळेना. रेशमनं काहीशा मगरूरपणे उर्वीकडे बघितलं आणि नंतर तिने अंकुशकडे आपली नजर वळवली. परिस्थितीचा अंदाज घेत आता इथून निसटणंच योग्य ठरेल असा विचार उर्वीनं केला. उर्वीनं अंकुशकडे पाहिल्यासारखं करत समजूतदारपणे, माझे कपडे धुवायचेत मला, मी आत जाते, असं म्हणत ती घाईघाईने घरात गेली. तिला जाताना पाहत अंकुशनं भुवया उडवल्या आणि त्याने आपली नजर रेशमकडे वळवली. रेशम संतापानं फुरफुरली. हे कसलं ध्यान तू घरी आणलं आहेस? अंकुश म्हणाला. मी पाठवलेले ईमेल तू वाचलेस का? मी काहीच करू शकलो नाही. गोष्टी माझ्या हाताबाहेर गेल्या होत्या. मला माहीत आहे की तू दुखी होशील, राग राग करशील, पण हे सगळं घडलं आहे हे सत्य आहे. माझ्याकडे पर्यायच नव्हता.
मला हे लग्न करावंच लागलं रेशम. माझ्या परिवारातील सगळ्यांना वाटतं की ही मला त्या आजारातून बाहेर काढू शकेल. मी तिच्याशी लग्न करावं म्हणून त्यांनी दबाव आणला. त्या दबावापुढे माझा नाईलाज होता. मी आत्ता तुला सगळी कहाणी सांगितल्यावर ती पचवणं तुला कठीण जाणार हेही मला माहिती आहे. परंतु हीच खरी परिस्थिती आहे. आता तुला जर वेगळा मार्ग निवडायचा असेल तर माझी काहीच हरकत नाही. मला मारायचं असलं तरी मी तयार आहे. मी तुला भरपाई देण्यासाठी देखील तयार आहे. मी आपल्या प्रेमाचा खून केलाय आणि म्हणून तू सांगशील ते करायची माझी तयारी आहे रेशम. रेशम खांदे वर करत म्हणाली, तुला मारण्याचा किंवा दुःख देण्याचा विचारच मी करू शकत नाही अंकुश. पण मला फक्त एकच विचारायचं आहे, मी आता काय करू? प्रत्यक्षात आम्ही अनोळखीच आहोत. आमची ओळख फक्त 2 दिवसांची आहे. लग्नापूर्वी मला तिचं नावसुद्धा माहिती नव्हतं. माझ्या कुटुंबाने मला तिच्याशी लग्न करण्यास भाग पाडलं. माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. पण एक आहे, भविष्यात संधी मिळताच मी तिला डिवोर्स देईन. हे ऐकताच रेशमचे रडवेले डोळे चमकले आणि आनंदात तिने विचारलं, खरंच? अंकुशनं लागलीच होकार दिला. आम्ही दोघेही डिवोर्सविषयी एकमत आहोत. रेशम त्याच्या जवळ येताच त्याचा आजार इतका वाढायचा की दुसऱ्या क्षणी त्याला थेट हॉस्पिटल गाठावं लागत असे. रेशमने देखील ब्युटी प्रॉडक्ट्स, परफ्यूम इत्यादी गोष्टी वापरणं बंद करून टाकलं होतं. पण तरीही ती जवळ येताच त्याच्या शरीरावर पुरळ उठायचे.
या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आत्ताच डाउनलोड करा Pocket FM ॲप आणि ऐका love contract.